हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आज आहे ग्रीन कलर, आज आहे पाचवी माळ आहे वाटतं आज ना, पाचवी माळ आणि ग्रीन कलर आहे. तर ग्रीन मी साडी घातलेली आहे बघा, ग्रीन साडी घातलेली आहे. आणि आज आहे बरं का पाऊस थोडासा इकडं, तर आज दिवसभर थोडासा होता ना, आभाळ पण होतं आणि पाऊस पण आहे सारखा. तर आज मला जायचं आहे मार्केटला. तर रुपाली वेट करते तिथं माझा. तर म्हटले की ताई या लवकर, मी पण थांबले इथे, तुम्ही पण या. तर म्हटलं आता चला जाऊन येते. तर भाजी पण घेऊन यायचं आहे आणि तिला काहीतरी द्यायचं आहे पण मला, तर त्यासाठी. तर आता चला. आणि
गावाला जाणार आहे ते, तर त्यासाठी मग वाट बघते इथे. तर चला जाऊन येते आता मी. आणि कशी वाटते आजची साडी नक्की सांगा. खूप सारा मला भेटण्यासाठी चांगलं दिसते.
तर मार्केटमधून जाऊन वगैरे आले. त्यानंतर मी आता इथं स्वयंपाक करायला पण ठेवलेला आहे आणि आता भांडे पण घासते, कारण पाणी आलेले त्याच्यामुळे भांडे घासते आणि त्यानंतर स्वयंपाक पण करायचा आहे. आज तुम्हाला स्वयंपाकामध्ये काय करणार आहे हे दाखवणार आहे. तर अगोदर म्हटलं भांडे वगैरे घासावी. तर ना काल मी व्हिडिओ पोस्ट केलेला यूट्यूबवरती की आम्हाला तिसऱ्या जाऊबाईची शोध मोहीम सुरू आहे, हा व्हिडिओ मी शेअर केला होता. तर त्याच्यावरती म्हणजे भरपूर जणींच्या कमेंट आल्या. आता त्या कमेंट येणारी मला आहेच, कारण तुम्ही कमेंट करताना म्हणजे हे नाही करत, म्हणजे जिथं तुम्हाला बरोबर वाटतंय तिथं करता किंवा जिथं चुकीचं वाटतंय तिथं पण तुम्ही करता कमेंट. पण इथं कसं आहे माहिती आहे का, तिथं अशा कमेंट आलेल्या आहेत की हिला लईच घाई लागलेली आहे तिसरी जाऊ आणायची. हां, म्हणजे का नसणार आहे, चुकीचं आहे का काय? म्हणजे मी जे बोलते किंवा जे आम्हाला घाई लागलेली आहे हे तुम्ही बोलताय, हे म्हणजे जाऊ आणणं चुकीची गोष्ट आहे का? आणि आता तुम्ही म्हणाल की हे असं असताना तू अशी कशी काय बोलते, हे असं झालं तसं झालं, हिच्यापेक्षा प्रीती काय हिच्यापेक्षा रुपाली चांगली आहे. म्हणजे मी असं काय वाईट केलं किंवा मी असं काय वाईट बोलले की ज्याच्यामुळं तुम्ही मला एवढं बोलताय किंवा एवढं असं हे करताय की हिला लई घाई आहे. आहे ना, आता त्यांचं वय माझ्या भाऊजींचं, आता भाव आता काही केलं ना तरी पण जी घडणारी गोष्ट आहे ते आपण मागे हे करू शकणार नाही. जे झालंय ते झालंय. मग आता तिथंच ते किती दिवस तिथंच आपण राहायचंय, किती दिवस त्याच गोष्टी उगाळत बसायच्यात, किती दिवस ते नावाचा जप करायचा आहे, कधी येईल कधी येईल कधी येईल कधी येईल कधी येईल. का ते माणूस डिप्रेशनमध्ये गेल्याशिवाय त्याला बाहेर हेच म्हणजे त्याला हेच करू द्यायचं नाही, असं करायचं का? टेन्शन सगळ्यांना असतं. आणि घटस्फोट अशी एक गोष्ट आहे, डिवोर्स एक अशी गोष्ट आहे जी घेऊन कोणीच जे चांगल्या मनाने कोण घेत नाही, म्हणजे दुःखाच्या ह्याच्यातच निर्णयातच तो घेतो तो जो आहे तो निर्णय घेतला जातो. सुखासुखी कोण घेत नाही डिवोर्स. काहीतरी मन दुखवलेली असतात, काहीतरी झालेलं असतं, काहीतरी खटकलेलं असतं, काही कुठं नाही पटते, मन जुळत नाहीत, हे सगळं जे आहे ना ते होतं म्हणून डिवोर्स घेतात आणि कोणी पण सुखी नाही. आता तुम्हाला एकीची बाजू दिसते समजा की बाबा म्हणजे मुलीची बाजू दिसते की आता ही झाले बाबा, हिचं असं झालं तसं झालं, आणि मुलाची बाजू तुम्हाला दिसतच नाही आहे. त्या माणसाला पण तेवढा त्रास झालेला आहे, दोन्ही व्यक्तीला तेवढा त्रास होतो. डिवोर्स म्हटल्यानंतर लग्न जसं दोघांना पण लग्न करताना खुशी होते तसं डिवोर्स घेताना पण दोघांना पण दुःखच होते. कारण भाऊजी आत्ता पण ते शेवटपर्यंत तयार होते की मी तयार आहे नांदवायला, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, ठीक आहे, तयार आहे, तयार आहे, ते आत्तापर्यंत पण आहेत. म्हणजे शेवटची पायरी मग त्यांना म्हणजे हे एक शॉकिंग आहे त्यांच्यासाठी आणि त्यांना पचवणं पण कुठेतरी खूप अवघड जातं. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का की त्यांच्या पण मनावरती परिणाम झालेला आहे कुठेतरी की ही गोष्ट होऊच शकत नव्हती. आणि ती आम्ही पण किती वेळा समजत होतो ना तेव्हा पण ते हेच बोलत होते, हे होणारच नाही, हे शक्यच नाही, हे असं होऊच नाही शकत असं. म्हणजे त्यांना खूप असा विश्वास होता एक प्रकारे, पण ते झालं समोरच्या व्यक्तीला ते कुठपर्यंत सहन करणार असं तुमच्या भाषेत, तर ठीक आहे, सहन करण्याची पण असते. आणि एका नात्यामध्ये आपण जेव्हा असतो ना तेव्हा एक नाखुश असतो ना तेव्हा दुसरा पण तेवढाच नाखुश असतो. म्हणजे हे त्यांना तर वर कळत नाही, पण नंतर खूप रिअलाईज व्हायला लागत्या गोष्टी. पण आत्ता पण जेव्हा आपण हे करतोय ना, आपल्याला बोलायला सोपे जातात ह्या गोष्टी, पण ज्यांच्यावरती ही गोष्ट हे झालेली आहे की त्यांच्याबाबत ती घडलेली आहे त्यांना विचारा काय वाटत असेल. त्याच्यामुळं ना मला एवढं हे पण नाही, पण आता आम्ही जप पण नाही करू शकत ना कधी येणार आहे किंवा तेच तेच सारखं सारखं नाही एखाद्याच्या मागं लागू शकत. एखाद्याने सांगितलं की मला यायचं नाही स्पष्ट भाषेमध्ये, तर तिथं सारखं सारखं जाऊन किंवा ते सारखं सारखं त्याच गोष्टी बोलून बोलून काही उपयोगाच्या नाहीत ना. आपण आपले निर्णय आपले आपले पर्याय शोधले पाहिजेतच आणि मूव्ह ऑन केलं पाहिजे. का त्याच गोष्टीमध्ये गुंतून काय उपयोगाचं नाही ना. गोष्ट दोघांसाठी पण सोपी नाही आहे. मी म्हणत नाही की हिच्यासाठी खूप अवघड आहे, ह्याच्यासाठी खूप सोपं आहे किंवा ह्याच्यासाठी खूप अवघड, तिच्यासाठी खूप सोपं आहे, असं अजिबात नाही. दोघांसाठी पण खूप कठीण आहे. दोघं 4 वर्ष एकत्र राहणं ही काय सोपी गोष्ट नाही आहे किंवा कोणत्या एका नात्यामध्ये राहणं सोपी गोष्ट नाही आहे. तर त्याच्यामुळे ना की दोघांना तेवढा त्रास होतोय, पण तो त्रास तो आता एक जण मूव्ह ऑन झालेली आहे, पण ह्या माणसाला नको का मूव्ह ऑन करायला, ह्या माणसाला कुठेतरी नको का हे करायला. आणि एक कमेंट आहे की त्या म्हणजे नाही का तो कामाला जातो हे ते ती गोष्ट वेगळी हो. कामाला बायकोचं लग्न म्हणजे लग्न झाल्यानंतर कामाला जाणं हीच आहे ना. कधी ते कामाला गेले नाहीत म्हणजे नाही का. लग्न आता ते जेव्हा इकडं मुंबईला आले होते तेव्हा त्यांचं काम सुटलं होतं, ही गोष्ट आहे खरी, आम्ही पण मान्य करतोय. पण लग्न झाल्यानंतर ते कामाला जातच होते ना.
कामाला जाण्याचा हा प्रश्न नाहीच आहे. हा विषय कामाला जाण्यावरनं हे डिवोर्स होत नाही आहे. वेगळा आहे ते, वेगळं हे आहे. एकमेकांचं पटत नव्हतं, ह्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. तो एक विषय आहे की कामाला जाणं हा डिवोर्सचा भाग नाही आहे किंवा कारण नाही आहे. हे कारण नाही होऊ शकत कामाला न जाणं, ठीक आहे. आणि त्या गोष्टी वेगळ्या आहेत, त्याच्यामुळं कामाला तर ते जातीलच, समजा लग्न झाले की जातीलच कामाला. आणि मुलगी राहू शकते, म्हणजे बाहेर न पडता, जॉब न करता राहू शकते, तिला कोण काय बोलणार नाही. पण मुलाचं तसं नसतं. मुलाला ना घरचे बाहेरचे सगळे बोलत असतात की तू जॉबला जा, आणि आम्ही स्वतःहून त्यांना बोलतोय. एक प्रकारे ते एक टॉर्चरसारखंच असतं ना की तू कामाला जात नाही म्हणून ह्या गोष्टी झाल्या, तू कामाला जात नाही म्हणून. पण तिथं त्यांचं पण कुठंतरी एक बाजू, दोन्ही म्हणजे नाण्याला एकच बाजू नसते, दोन्ही असतात बाजू, त्याच्यामुळे दोन्ही गरजेचं आहे. आणि आत्ता विषय तो नाही आहे. आत्ता विषय आहे की किती दिवस आपण त्याच ह्याच्यामध्ये राहायचं की ती येईल, ती येईल, ती येईल. म्हणजे आता तिचं तर काय वय नाही झालेलं, पण भाऊजींचं तर वय होतं आलंय ना, त्यांचं बरोबर म्हणजे जात आहे ना, पुढं सरकतंय ना. काळाचे चक्र हे पुढं पुढं सरकतंय, कोणासाठी ते थांबत नाही आहे. वय वाढत जात आहेत, वर महिने उलटत जात आहेत, वर्ष उलटत जात आहेत. मग किती दिवस आपण तेच तेच. आणि आता ही येणार नाही हे त्यांनी ठामपणे सांगितलंय, त्याच्यामुळे मग पुढचं नको का पाऊल उचलायला. हिला घाई आहे, हिला घाई आहे. एक मोठी सून म्हणून मला ह्याच्यामध्ये लक्ष देणं आहेच ना, एक प्रकारे हे आहेच ना. म्हणजे आमच्या घरामध्ये आता मध्ये काय सिच्युएशन आहे, म्हणजे डिवोर्स ज्या घरामध्ये होतोय त्या घरामध्ये काय परिस्थिती असेल हे तुम्ही कोणी म्हणजे ज्यांचं झालेलं आहे त्यांनाच माहीत असेल की काय डिप्रेशन असू शकतं, काय मानसिक तणाव असू शकतो. त्याच्यामुळे ते थोडंसं कमी होण्यासाठी हे थोडे कुठेतरी हे पण विषय असतात ना की नवीन आता नवीन जे आता लग्न कसे गोष्ट माहिती आहे का, लग्न ही त्या ह्याच्यासारखी नारळसारखी आहे, आतून म्हणजे ते फोडल्याशिवाय किंवा लग्न केल्याशिवाय कळत नाही. तसं नारळ फोडल्याशिवाय कसं कळत नाही की चांगला आहे का वाईट आहे, तसंच हे लग्न केल्याशिवाय कळत नाही की समोरचा व्यक्ती कसा आहे काय आहे ते. त्याच्यामुळं ते एक जुगार असतो लग्न म्हणजे. जर लागलं चांगलं तर नशीब म्हणा आणि नाहीतर मग नाही, असं असतं ते. त्याच्यामुळं ना हे खूप समजून उमजून करणार आणि ह्या गोष्टी एका माणसासाठी आपण पूर्ण एक माणूस उद्ध्वस्त नाही होऊ शकत, त्याच्यामुळं त्याचं पण कुठंतरी करून देणं गरजेचं आहे. आणि असं नाही की मला खूप घाई आहे किंवा काय आहे, जे मी सांगते ते एक प्रकारे भाऊजी म्हणजे भावासारखेच आहेत माझ्या, ते आता विचार करूनच आणि घरचं जे वातावरण आहे त्याचा विचार करूनच मी बोलते. त्याच्यामुळं तुम्ही अशा काही कमेंट करू नका. कधी ना कधी ते करावंच लागणार आहे, कधी ना कधी ती व्यक्ती पुढं जाणार आहे, तर आम्ही जायला काय हरकत आहे.